आता तिले हुशार, ती मग तिला आला राग, जुळ कोण नाही जाणं नाही काय डोकं लावतंय. ती म्हणजे एक काम करा, तुम्ही पलीक सरका. ते पलीक सरकायला गेलं, पलंग संपला, वरून खाली जसं खाली पडलं तसा हात हात मोडला. माझा प्रश्न आहे तुम्हाला, त्याचा हात मोडला, हा झालेल्या पोरांनी मोडला का न झालेल्या? बोला पटकन, बोला ना. आता न झालेले पोरं जर हात मोडतात तर झालेले नाही का नरड दाबायचे महाराज, किती अवघड आहे. साधू सांगतायत, काय विचार करताय मुलांचा, मुलांसाठी मरायला लागले नाही म्हटले लोक त्रास देतात, मला मुलगा पाहिजे. साधू बाबांनी एक फळ दिलं, म्हटले जा हे फळ तुमच्या पत्नीला द्या. ही धुंदुली पक्की मूर्ख होती महाराज, पक्की मूर्ख स्वभावाची. ब्राह्मण घरी येतात आणि पत्नीला सांगतात, ए हे फळ तू खा, आपल्याला बाळ होईल. हिनं लगेच बहिणीला बोलून घेतलं, म्हटली ए आमचं हे गेलत, आमचं हे हे गेलं होतं, कुठं कुठं गेलं माहिती नाही, साधून फळ दिले खा म्हणतंय, यांना मुलगा होईल. ती बहिणीला सांगते, पक्की मूर्ख होती, काय ग म्हटली, हे फळ खाल्लं आणि मला जर गर्भ राहिला आणि मला जर त्या ठिकाणी चार पाच महिने पोटात बाळ वाढलं आणि भूकंप आला तर मी कशी पळू? आता मला खरंच सांगा, हिला खरंच आई व्हायचंय का? आणि म्हणतात बाळंतपणात बाया मरतात म्हणे, मला नको म्हणे मुलं बाळ, काय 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 बघ बिघडत नाही, काय फरक पडत नाही. बहिणीला तिनं सांगितलं, हे तुझ्या घरात लई मुलं आहेत पण खायला काही नाही, माझ्याकडे खायला लई आहे पण खायला कोणी नाही, एक काम कर, तुला दिवस गेलेत ना, तुझं बाळ मला दे. त्यांचा पूर पूर्ण प्लॅनिंग ठरला. हे प्लॅन पहिल्यापासूनच आहे, आताच नाही. प्लॅन ठरला महाराज. झालं, तिला नऊ महिने नऊ दिवस झाले, प्रसूत झाली, मुलगा झाला. तिनं बहिणीला या धुंदुलीला मुलगा देऊन टाकला. त्यांनी ते ते फळ त्यांनी गाईला खाऊ घातलं होतं. नंतर गाईलाही त्या ठिकाणी मुलगा झाला. महिला मंडळ, त्याचे कान गाईसारखे कान, म्हणून त्याचं नाव गोकर्ण ठेवलं. हिनं हिच्या नावावरून ठेवलं धुंदुकारी. पक्की ही मूर्ख, त्याच्यातून तो धुंदुकारी डबल मूर्ख आहे की नाही. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. ब्राह्मण पूजा करायला लागले, आत्मदेव की तो गोकर्ण जाऊन बसायचा पूजा करण्याकरता. आणि हा धुंदुकारी घरी कोणी आलं का कोणाच्या बुटात माती टाक, कोणाला शिव्या दे, कोणाला काय तो कोणाला काय, आहे की नाही. पापी पापी असणारा हा धुंदुकारी जसा मोठा होईल तसं आत्मदेवाला दिसायला लागलं. आत्मदेव ब्राह्मणाला साधूचे वाक्य आठवले, अरे बरोबर आहे, साधू बोलत होते ते बरोबर आहे, काही मुलांच्यात काही त्या ठिकाणी सुख नाहीये. वनात निघून गेले, भगवंताचं चिंतन करतायत. आत्मदेव ब्राह्मण निघून गेले, गोकर्णजी महाराज त्या ठिकाणी तीर्थयात्रा करण्याकरता जातात. हा धुंदुकारी वाईट संगतीला लागला, पाच वेश्यांच्या नादी लागलेला आहे. आईला धन मिळत नाही म्हणून आईच्या पाठीमागे पळायला लागला. आई विहिरीत पडली, आईचा प्राण गेला. आणि असा असणारा हा धुंदुकारी पाच वेश्यांना त्यांनी घरी आणलं. त्यांनी विचार केला हा आता चोऱ्या करतोय, राजा आपल्याला पकडेल. त्यांनी पाचही जणींनी त्याच्या तोंडामध्ये विस्तव टाकला, खड्डा खोदला आणि त्याच्यामध्ये त्याला पुरून टाकलं. महाराज महिला मंडळ, वाईट संगती आहे. आत्मदेव म्हणजे आपला आत्मा आहे, बुद्धी म्हणजे ती धुंदुकारी आहे, मुलगा म्हणजे कुविचार आहे आणि गोकर्ण म्हणजे विवेक आहे. महाराज हा, हे पाच वेश्या म्हणजे पंचविषय आहे. पंचविषयाच्या नादी लागलं की वाटोळं होणार म्हणजे होणार. महाराज विवेक धारण करावा, सत्संगीत सत्संगती त्या ठिकाणी करावी. तिसरा महिमा वर्णन करून सांगितला की पापी असणारा धुंदुकारी त्या ठिकाणी प्रेत योनी प्राप्त झालेली आहे. गोकर्णजी महाराज येतात, आवाज येतो कुणीतरी आपल्या घरातला हसलेला आवाज येतोय, कोण आहेत, विवळलेला आवाज येतोय. तपासांती कळालं की माझा भाऊ आहे की जो त्या ठिकाणी त्या वेश्यांनी मारलेला आहे. काय करावं लागेल उद्धाराकरता? त्या ठिकाणी त्यांनी श्रीमद भागवत कथा केली आणि कथेच्या सामर्थ्यानं पापी असणाऱ्या धुंदुकारीचा त्या ठिकाणी उद्धार झाला. महिला मंडळ सांगितलं एवढ्या करता किती पापी असला आणि त्यानं जर श्रीमद भागवत कथा ऐकली तर त्याच्या जीवनाचा त्या ठिकाणी उद्धार होतो. हे बघा.